तर माझ्या लाडक्या प्रिय मित्रांनो, आता आपण काय करणार आहे मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल की आपला मित्रांनो ॲक्सेसची मायलेज टेस्ट करणार आहे. मित्रांनो आपण एक कुठं आलो बघू शकता मित्रांनो, आपण आठरे पाटील शाळा आहे काय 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 माहिती, त्याच्या मागं ह्या बाजू साईडला आलो नाही की समजू शकता तुम्ही काय आलं असेल की कुठं आहे आपण. तर भावांनो आपण ना आज ॲक्सेसची मित्रांनो मायलेज टेस्ट करायची. मित्रांनो आपल्या संग एक स्कॅम झालाय का काय झालं का, आपल्या फसवलं का काय झालं काय माहिती मित्रांनो. आपण मित्रांनो एच पी एच पीच्या पेट्रोल पंपावर मित्रांनो पेट्रोल घ्यायला गेलो आणि बाटलीकडे लक्षच दिलं नाही मित्रांनो. त्यांनी काय करून टाकलं मित्रांनो, पॉवर पेट्रोल दिलंय का काय दिलंय काय माहिती मित्रांनो. आणि मित्रांनो ते म्हणतात की आतापासून एच पीचं पेट्रोल पंप लाल आहे असं. अरे बापरे काय चाललंय काय माहिती मित्रांनो. ॲव्हरेजमध्ये काय फरक दिसतो का नाही, तशी ॲव्हरेज मित्रांनो देते बरं का पन्नास पंचावन्न पर्यंत देते, पण ह्या पेट्रोल पंप पॉवर काय माहिती का ना मला, तर त्यामुळं आपण काय ह्याच पेट्रोल पंपने आपण काय म्हणजे पेट्रोलने आपण मायलेज टेस्ट करणार आहे. पॉवर आहे का काय मला काही का ना भाऊ, एच पीचं पेट्रोल पंप काय म्हणा तुम्ही समजू शकता मित्रांनो. खतरनाकमध्ये आता काय आहे, आपण मित्रांनो इथे येऊन चुकी केली एक, पूर्ण टायर पूर्ण पॅक होऊ राहिली मित्रांनो. त्यामुळं आपण मला वाटलं मस्त ग्राउंड बिउंड असून चाला इकडचे चालू करू नाही का इथूनच ब्लॉक, विषय झाला आपल्या संग मोठा. त्यामुळे आपण कसं तरी न्यू बरं का बाहेर. हा का अगं हे चिक्कल बघा चिक्कल, अरे अरे पूर्ण फसली बापरे मित्रांनो, बघू शकता तुम्ही दिसत असेल तर पूर्ण फसलेली. मित्रांनो आता आपण काय मायलेज टेस्ट करूया नाही का. आता पेट्रोल मित्रांनो मला वाटलं मित्रांनो नाही का आता मग येता येता मध्ये पेट्रोल संपण आपलं जेवढं मध्ये टाक काय संपलं तर नाही, आता जेवढं जाईन तेवढं जाईन मित्रांनो. मग तिथून मित्रांनो आपण डायरेक्ट काय पेट्रोल टाकून मग मायलेज टेस्ट करते. एक लिटरचा टाकणार नाही आपण, ह्याच्यातलं किती अडीचशे एम एल टाकणार आहे. मग त्याच्याने त्याच्यानेच हिसाब करायचं मग किती मायलेज देते नाही का, तसंच करू आपण. तर लय मोठी चक्कर होईल मित्रांनो, पर मग साठ सत्तर किलोमीटर हिंडावं लागेल आपल्याला, एवढी मायलेज देत नाही पण पन्नास साठ मीटर किलोमीटर हिंडावं लागेल, मग परत यायचं तिकडून, मग विषय होईल नाही का. मग करे व्हिडिओ लय मोठा होईल, त्यामुळे छोटा व्हिडिओ व्हावा म्हणून अडीचशे एम एल एस टाकू नाही का. जाऊया आपण कुठं नाही, पहिले आपण इथून गाडी काढू, पेट्रोल ठेवूया आणि मित्रांनो मस्तपैकी आता काय जाऊया इथून निघूया चला. तर भावना आता आपल्याला काय आहे, आता आपल्याला मोठं सेटअप पण करावं लागेल नाही का. आता मोठं सेटअप करू मग निघूया इथून.
तर मित्र आता आपण काय झालं आपलं मोठं सेटअप त्याच्यात टाकले तर आपल्याला बघावं लागन एकदम ओके का सगळे. म्हणून तर लयच खाली झाले नाही का. हा आता एकदम ओके वाटतोय, नाही लयच वर झाला, थोडंसं खाली बाद झालं. आता मित्रांनो निघूया इथून. आता गाडी निघते का नाही काय माहिती, बघू आपण तरी.
मित्रांनो बघू शकता पेट्रोल पंप, पेट्रोल थोडं पण नाही आहे, तर किती आहे काय माहिती आता मित्रांनो. अरे बापरे बाप मित्रांनो, नाटक नाही करू राहिले, खरंच फसली ना बोलले अवघड होईल ना. अरे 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 चाक जाम होईन राव, विषय होईन लय. मित्रांनो बघू शकता का, बापरे बाप, अरे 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 अरे. मित्रांनो पार चाक जाम झालंय, झालं झालं. पुढं पण चिखल आहे मित्रांनो थोडं थोडं, मग खरे विषय होईल ना. बापरे बाप, अरे चा अरे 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 अरे. मित्रांनो टायरात अटकले मला वाटतं चिखल. हा का, हा का. अरे बापरे बाप, अरे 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 अरे. मित्रांनो शंभर टक्के चाकमध्ये अडकले टायर, म्हणजे टायर विषय होईल मित्रांनो, विषय होईल खतरनाक. म्हणून मला वाटलं काय खाली जाईन का आता डायरेक्ट. मित्रांनो टायर पार अटकलेत मित्रांनो, टायर अटकलेत पूर्ण खतरनाक मध्ये. आता निघले चप, निघावं तर लागणच त्यांना. मित्रांनो अटकू राहिलेत बरं का, लय जाम झालेत, लय म्हणजे लय लय म्हणजे हे नोकरी गेलो राव तिकडं. पायात पण लय चिखल अटकले, आपण पाय काढू नाही का, चिखल निघायला पाहिजे मित्रांनो. लय जाम झाले, डायरेक्ट ब्रेक ब्रेक आणि लागू राहिले. अरे बाप मोकरी गेलो राव तिकडं, शेट मॅन. मित्रांनो ब्रेक असं ब्रेक मारत नाही, बघू शकता असं डायरेक्ट थांबू राहिले. अरे बाप मोकर काय विषय झाला काय माहिती, लयच मोठा विषय झाला मित्र हो. आपल्याला फुल आदरावं लागणार आहे असं खड्ड्यां खुड्ड्यांमध्ये घ्यावं. हा खरं पाण्यात नेऊ ना, पाण्यात म्हणजे असं वल्ल होईन आणि निघून जाईन नाही का, तेच करू आपण. पाणी आहे का पुढं, हे तर होतं राव मागं होतं. आता हे पेट्रोल कावा संपन काय माहिती. इथं पाणी आहे ना त्याच्यातून जाऊ आपण. इथं पण पाणी पण नाही आटपावं त्याच्यात. असं वाटतं बरं का थोडं थोडं निघू राहिले पाण्यातून गेलो म्हणून. लोक म्हणत असताना आडाबिडा झाला का ह्यो पाण्यामधून घालू राहिले. त्यांना कोण सांगणार आपले टायर एकदम जाम झालेत खुल्ले. मित्रांनो मला वाटतंय मस्तपैकी सगळे टायर ओके सगळे खुल्लेत नाही का. आता कुठं पेट्रोल संपते काय माहिती मला काही का ना आता नीट. अयो इकडं पाणी लय राव.
एक तर धुतली होती राव गाडी, मक्करे घाण होईल नाही का, विषय होईल मक्करे. मित्रांनो आता ओके म्हणजे मक्करे टेन्शन आलं तो मला सगळं, मला वाटलं आज तिथं काय अटकन बिटकन काय असा विषय झालता. अरे लय खड्डेत राव इकडं मित्रांनो, पेट्रोल संपायचं काय नाव घ्याय ना आज तर लय चक्कर. आणि ते पेट्रोलचं मक्कर नाही की दहा नाही कमी ॲव्हरेज द्यावं मग विषय होईल. नीट पेट्रोलचा ॲव्हरेज का आणा बघू आपण लाल पेट्रोल पंपचा एकदा, म्हणजे युनिक काहीतरी टेस्ट करतोय नाही का. म्हणजे ते आता नवीनच निघलंय भो एच पीचं पेट्रोल पंप, ते खुशाल म्हणतोय ते एच पीचं पेट्रोल पंप आजपासून लाल अशी पेट्रोल. मग टेन्शन आलं, त्यांनी पावरचं नाही दिलं. आणि त्याला विचारलं दोनदा तीनदा नाही का, पावरचं आहे का, पावरचं आहे का, गडी ओ म्हणा ना आ म्हणा ना. मला तर वाटतं पावरचंच दिलं त्यांनी नाही का. आता आपण सरळ जाऊन गाडी तर नाही घेत रे बाबा, यांना काय एका चुम्मा घ्यायचे का एकामेकाचे, ए बाबा एवढं जवळ जवळून. मित्रांनो काय व्ह्यू, असं वाटतं की लय मोठ्या राईडला चाललो आपण नाही का, असं विषय होतोय. आपण असं वाटतंय बरं का लय मोठ्या राईडला जावं, पण लायसन्स येऊन दे रे एकदा लायसन्स, तेव्हा आपण बाई लद्दाखला जाणार, पण लद्दाखला ॲक्सेसवरच जाणार. हा विषय आपला होणार खतरनाक. मनाली लद्दाख फुल खतरनाक मध्ये ट्रॅव्हलिंग करणार, रायडिंग रायडिंग.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
मित्रांनो कोंबड्या बघू शकता, बिचाऱ्या कोंबड्यांचा आता हलाल होणार आहे, सगळं हलाल करणार आहे त्यांना. मग हे राव ते बंदी घालायला पाहिजे राव, चिकन मटन खाणार म्हणजे ते सगळं बंद पाहिजे राव. हे मक्कार विषय होतो राव, बिचाऱ्या प्राण्यांचा पण जीव असतो ना राव. ओ भाई ओ भाई, हे लाख आहे बघू शकता मित्रांनो, काय झाड आहेत एका लाईनीत आहे, पूर्ण एका लाईनीत, आणि काटेचे झाड आहेत बाबळीचे.
Two hours later.
इकडं जाऊया आपण, इकडे जाऊया. इकडे जाऊन काय फायदा नाही, परत आपल्याला मग तिकडेच फिरावं लागेल. इकडं मस्त काय डोंगर बिंगर येत नाही का, तर चांगलं वाटतं इकडे. निलेश लंके साहेब काय भारी बॅनर बनवले. अजून पेट्रोल संपन्न झालंय, आपण नुसतं फिरू राहिलो इकडं तिकडं, पार शिवमल्हारगडला आलो तरी पेट्रोल संपन्न आहे. आणि आपण मित्रांनो बघू शकता लाल पेट्रोल पंप घेऊन येतो. अरे बाप रे बाप, हे काय विषय आहे? समोर पूल बांधू राहिले मित्रांनो, पूल एक पूल होऊ राहिले बघू शकता. एक नंबर काम होऊ राहिले राव, कोण करू राहिले काय माहिती, पण एक नंबर काम होऊ राहिले बरं का नगरमध्ये. अरे पूल होते तिकडे मित्रांनो, पाणी पिणी सगळं म्हणजे चा चालू तर झाला आता पावसाने, चालू झालंच आहे तसं म्हणावं, पण पाणी काही दिसेना मला, कारण की मित्रांनो बापरे रोड केला इथं नाही का जायला.
इथं तर पूर्ण हेच बनवून ठेवले त्यांनी पाणी साचवा म्हणून. पूल उभं राहिले राव चांगले मस्तपैकी का, एक नंबर काम झालं इथं. जायचं का? जाऊ तर शकतो आपण नाही का, पण पाणी नाही, सगळं शेती शेती बघू शकतो तुम्ही, पाणी नाही. पेट्रोल काय संपायचं नाव घ्यायना, पेट्रोल काय संपायचं नाव घ्यायना, पेट्रोल संपायचं नाव घ्यायना, संपकी बाबा पेट्रोल, अजून किती चलशील र. म्हणजे मित्रांनो सहावी सर्व्हिसिंग पूर्ण कंप्लीट झाली नाही का, दोन दोन तीन दिवस झाले तेव्हा केली ती सर्व्हिसिंग, त्यामुळे चांगली एव्हरेज द्यायला लागले. गचके मारायला चालू मित्रांनो, संपलं मित्रांनो, संपलं, गचके मारू राहिले बघू शकता. संपलं संपलं मित्रांनो, ऐकलं वाटतं माझ्या गाडीने आपलं. अरे अरे संपलं, पूर्ण संपलं. हा मित्रांनो आपाप बंद पडले बरं का, काही केलं नाही आपण. अरे चल की चल की थोडंफार पुढं. हा मित्रांनो नऊ राहिले. किकनी स्टार्ट करून बघू नाही का आपण, किकनी स्टार्ट करायचा प्रयत्न करू. किकनी तर मला वाटतं होईन बरं का. नाही मित्रांनो चालू झाली ती परत बंद झाली. अजून एकदा प्रयत्न करू. अं, झाली, बंद पडली, म्हणजे पूर्ण खतम झाले मित्रांनो हिचं, बघू शकता तुम्ही. आता मित्रांनो आपण काय करू, आपण तर पहिला डिक्की खोलू. डिक्कीतून आपण काय हे काढू नाही का, म्हणजे बघू शकता मित्रांनो कुठं गेलं ते, कुठं गेलं कुठं गेलं. हा का मित्रांनो हे दिसत असेल तुम्हाला अडीचशे एम एल नाही का, अडीचशे एम एल आहे. तर पाणी तर संपलं सगळं. तर आपण हे पेट्रोल टाकू, बोचन ठेवूया. अरे अरे अरे, हवा हवा हवा, हा हवा चालू आहे रे. मित्रांनो बघू शकता एवढंच असतं नाही का पाणी. आता आपण काय करू, पहिले तर आपण हे ते खालून नाही ठेवू शकत भाऊ, पहिले ह्याची बाटली लावून घेऊ भाऊ, मकर पडलं बिडलं ना घरी जायची वांदे, रोडलाच जाईन. बघू शकता मित्रांनो एकदम फुल झाले बरं का, पाणी एवढंच असतं ना. हां बरोबर. आता आपण हे देऊ डिक्कीत ठेवून, हे देऊ आपण डिक्कीत ठेवून.
पेट्रोल संपले बरं का मित्रांनो, एकदम ओके झाले सगळं. आपण रिटर्न जाऊया नाही का, पुढं जायचं नको, कारण की मागं ठेवावं लागेल ना आपल्याला. त्यामुळे आपण काय आता पेट्रोल टाकू. मित्रांनो थोडं पण खाली नाही पडलेलं बरं का, ह्याच्यातलं पण टाकू. बुच्चन जाईन भाऊ खाली, मोकर विषय होईल. मित्रांनो आता आपलं खाली झाले एकदम, पेट्रोल टाकले आपण. आता मित्रांनो आपण ठेवलेलं आहे याच्यात डिक्के सगळं, तर ओके मध्ये आपण. आता मला तर नाही वाटत आपण चालू होईन, पेट्रोल तर दिसत नाही बरं का मित्रांनो. किकनी चालू करावं लागेल आपल्याला. चालू आहे ना रे, पेट्रोल टाकले बाबा आम्ही. का होते पेट्रोल टाकून पण असं होते. जरा हलूया मित्रांनो, झालो चालू झाले. चलो अभि आता जरा आपण हेल्मेट फिट करून घेऊ. मित्रांनो आता निघू आपण नाही का. आपल्या मित्रांनो एक विषय झाला मोठा, लय वेळचं मित्रांनो इथं थांबलो होतो आपण. कारण काय झालं होतं मित्रांनो, आपलं हेल्मेटचं ते खालचं नसतं का फिट करायचं असतं आपण, म्हणजे नॉर्मल खाली म्हणजे काय म्हणतात काय माहिती त्याला, पट्टा असतो तो खालचा फिट होतं नाही का त्याच्याने आपले एकदम. मित्रांनो तेच मित्रांनो तुटला आपल्याकडून. आणि मित्रांनो आता तर आपलं मोबाईल काही स्टेबलायझेशन पण नाही, stabilise.
Two hours later.
चलो अभी चलो चलो अभी चलते इधर से. अरे चलो चलो, अरे गाड़ी आ रही, जा तो सकते अपन, फिर चलो ना फिर मागून. हायवेवर आलोय आपण, हायवेवर आलोय आपण. तर भावांनो आपण पार शेंडीच्या पुढे आहे, बघू शकता आता सात किलोमीटर हो राहिले आपले, बघू शकता. काय नंबर आहे गाडीचा, बघू शकता एक्क्याण्णव एक्क्याण्णव. बापरे, आपला गाडीचा नंबर छप्पन ब्याण्णव, छप्पन ब्याण्णव. म्हणजे आपण असं मॉडीफाय केल्यावर ना, म्हणजे नंबर प्लेट नाही का मॉडीफाय केल्यावर तर म्हणजे ब्याण्णव मोठा करायचा, अठ्ठावन्न छोटा करायचा, काय भारी दिसेल ना. सिग्नलचा अवघड आहे बोले, सिग्नल सिग्नल सिग्नल. अयो सुटले पण आपण आलो बरं. वा भाई एक नंबर काम झालं, थांबायची गरजच नाही ना काही. चलो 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 चलो. हो काय झाडं लावले इथं बाबरा. हैदराबाद पाचशे पंचवीस किलोमीटर इथून हैदराबाद. अरे बाप, इकडून जाऊ नाही का, वरून जाऊया. खालून खालून मित्रांनो आपण टर्न घेतला असं नाही का, मग वरूनच टर्न घेऊया नाही का. असं टर्न घ्यायचं आणि तसं टर्न घ्यायचं.
काय रोड आहे राव कापकीने असा विषय. ओ भाई ओ भाई काय भारी वाटतं ना मित्रांनो. एक नंबर मौसम आहे, एक नंबर मौसम. ओ भाई साहब, अरे बाप हवाले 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 हवाले. मित्रांनो बाकीच्या गाड्यांवर नेलं नाही राव ही एक्सेस, कारण की मित्रांनो काही ना लय हलू राहिली गाडी अशी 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 अशी. वा रे अरे माफ कर, माझी टाईट पूर्ण हातपाय टाईट होऊ राहिली. इकडून जाऊया नाही का, पुढून पार टर्न घ्यावं लागेल आपल्याला, कारण की आपण इथूनच टर्न मारूया. मी कुठे चालले? पुण्याला चालली बरं का ही गाडी आता, एस टी पुण्याला चालली. आता चलो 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 चलो. मी जाणार होतो तेवढं ते कार आली नाही का, त्यामुळे आपण काही गेलो नाही. मित्रांनो इकडं मागं इकडं काम चालू आहे, रोडचं काम चालू आहे का तिथं बंगला होणार आहे काय माहिती, कोणाला काय कोणाला माहिती काय माहिती. मित्रांनो गचकी द्यायला चालू झाली, बघू शकता. हो भाई पेट्रोल संपलं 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 संपलं. मित्रांनो पेट्रोल संपलं आपलं. इथं कुठं संपलं मित्रांनो? चालू आहे ना आता, संपलं मित्रांनो पेट्रोल. अरे बा मित्रांनो बरोबर वीस किलोमीटर दिसतंय इथं, जरा साईडला लावूया नाही का.
तर मित्रांनो बघू शकता मित्रांनो वीस किलोमीटर दिसू राहिली इथं. मित्रांनो वीस किलोमीटर आले तिथं. बघूया मित्रांनो वीस किलोमीटरचे किती होतात, वीस पॉईंट तीन किलोमीटर आहे नाही का. तर मित्रांनो आता आपण घरी आलेलो आहे. तर मित्रांनो आता आपण ॲव्हरेज टेस्ट केलेलं आहे. तर ॲव्हरेज मित्रांनो साठ, मित्रांनो स्क्रीनशॉट तुम्ही बघितलं असाल, परत एकदा मित्रांनो स्क्रीनशॉट बघा मित्रांनो, साठ पॉईंट नऊ किलोमीटर आलं, म्हणजेच एकसष्ट किलोमीटर ॲव्हरेज देते मित्रांनो. ते पण पेट्रोल पंप वेगळंच होतं त्यामुळं दिलंय का त्यावरून थोडंफार जास्त असलं असतं नाही का, नॉर्मल पेट्रोल पंप असला असतं तर काय माहिती काय झालं काय माहिती. आता मित्रांनो साठ ॲव्हरेज देते असं झालं नाही का, साठ किलोमीटर ॲव्हरेज देते एक्सेस वन ट्वेंटी फाय सहावी सर्व्हिसिंग झाल्यानंतर. तर मित्रांनो व्हिडिओ कसा आवडला मित्रांनो आजचा, आता फक्त मित्रांनो सर्व म्हणजे मायलेज टेस्टवरती होता नाही का, त्यामुळे मित्रांनो भेटू अशीच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.